नवापूर तालुक्यातील चितवी येथे वन्य प्राण्याचा हल्ला, म्हशीचे पिल्लू ठार, नुकसान भरपाईची मागणी. नवापूर तालुक्यातील चितवी गावात वन्य प्राण्याच्या हल्ल्यात एका शेतकऱ्याच्या म्हशीचे पिल्लू ठार झाले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. ही घटना बुधवारी मध्यरात्री 12 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास घडली. तालुक्यातील चितवी येथे उतऱ्या टेट्या गावीत मुक्काम चितवी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार यांनी स्वतःच्या शेतात त्यांचे पाळीव प्राणी म्हशी वगैरे बांधलेल्या होत्या. दिनांक 29 ऑक्टोबर बुधवारच्या मध्यरात्री 12:30 वाजेच्या सुमारास म्हशीच्या पिल्लूवर जंगली प्राण्याने हल्ला करून त्यास ठार केल्याची घटना घडली. म्हशीच्या पिल्लूवर बिबट्याने हल्ला केल्याचे शेतकऱ्याचे म्हणणे. याबाबत घटनेची माहिती मिळताच वनपाल युवराज भाबड, खांडबारा राऊंड आणि वनरक्षक राहुल गावित, देवडीपाडा बीट यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. संबंधित शेतकऱ्याने वन विभागाकडे नुकसान भरपाईसाठी अर्ज दाखल केला. वनपरिक्षेत्र अधिकारी चिंचपाडा यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील चौकशी सुरू असून नुकसान भरपाईची प्रक्रिया सुरू करण्यात आली. ग्रामस्थांनी परिसरात वाढत्या वन्य प्राण्यांच्या वावरावर नियंत्रण आणावे तसेच जनावरांच्या सुरक्षेसाठी प्रभावी उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली. तसेच वन विभागातर्फे येथील ग्रामस्थांनी आपली पाळीव जनावरे शक्यतो शेतात न ठेवता आपल्या घरीच सुरक्षित ठिकाणी बांधावी, तसेच शेतामध्ये एकटे फिरू नये, शेत परिसरात जंगली श्वापदांपासून बचाव करण्यासाठी आग पेटवून त्यात मिरचीचा धूर करावा अशा सूचना देण्यात आल्या. NH Jadhav, NazarbaazNews, Visarwadi.